नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राजकारण Analyzer. मित्रांनो, जसं की आपण पोस्टर पाहिलंच असेल, आपण जाणून घेणार आहोत की यंदा पुण्यात बाजी कोण मारणार. नुकत्याच झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये पुण्यातले भाजपचे उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ हे निवडून आलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की विधानसभा निहाय लीड कुठे कोणत्या उमेदवाराला किती लीड भेटलेली आहे. तत्पूर्वी जाणून घेऊयात काही गोष्टी. पुण्यात पुणे हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण भाजपने तिथे कमबॅक करून आता हा बालेकिल्ला स्वतःच्या नावावर करून घेतला आहे. आणि आता महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीही पक्ष किंवा दोन्हीही आघाड्या युत्या पुण्यावर विशेष असं लक्ष घालून आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना उद उद्धव ठाकरे गट असो की भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट असो, सर्वांना पुण्यात आपला होल्ड जमवायचा आहे. तर जाणून घेऊयात मित्रांनो की पुणे हे महायुती आपला बालेकिल्ला राखीव ठेवणार का महायु महाविकास आघाडी इथे कमबॅक करणार. जाणून घेऊयात विधानसभा निहाय लीड पुण्यातले. जसं की आपल्याला माहीत आहे, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निकालामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ हे एक लाख बावीस हजार या मताधिक्याने निवडून आले आहेत आणि काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा जवळपास एक सव्वा लाखांनी पराभूत झालेले आहेत. <clears throat> तर मित्र हो, विधानसभा निहाय निकाल आपण बघणार आहोत. पुण्यात टोटल सहा विधानसभा आहेत, ज्याच्यात बी जे पीचे चार आमदार आहेत, N C P Ajit Pawar गटाचा एक आमदार आहे, तर काँग्रेसचा एक आमदार आहे. तर कसबा पेठेमध्ये नुकत्याच झालेल्या असेंब्ली इलेक्शनमध्ये रवींद्र धंगेकर यांनी बी जे पीच्या उमेदवाराचा पराभव करून तिथे आमदार झाले होते, पण ते लोकसभेला पराभूत झाले मित्र. तर जाणून घेऊयात कुठल्या मतदारसंघात कोणाला किती लीड भेटली. जसं की आपण पाहू शकता, पहिला आपला विधानसभा मतदारसंघ आहे वडगाव शेरी, जिथील करंट आमदार आहेत सुनील टिंगरे, जे की अजित पवार गटाचे आहेत. तिथून भारतीय जनता पार्टीला जवळजवळ पंधरा हजार मतांचं मताधिक्य भेटलेलं आहे. तिथे पडलेलं बी जे पीला वोटिंग आहे एक लाख एकोणीस हजार सातशे अडतीस आणि काँग्रेसला एक लाख चार हजार सातशे त्रेपन्न.
दुसरा मतदारसंघ आहे शिवाजीनगर, जिथील करंट आमदार आहेत सिद्धार्थ शिरोळे, जे की आहेत बी जे पीचे. तिथेसुद्धा बी जे पी आघाडीवर आहे, पण अवघ्या तीन हजार तीनशे सदतीस मताधिक्याने. इथे काही होऊ शकतं मित्रांनो, फक्त तीन हजाराची लीड ही कधी पण नाहीशी होऊ शकते. तिसरा उमेदवार आहे तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे कोथरूड, जेथील आमदार आहेत चंद्रकांत पाटील, जे की कॅबिनेट मंत्रीसुद्धा आहेत. तिथे भाजपने चांगलेच मताधिक्य घेऊन इथे लीड घेतलेली आहे मित्रांनो. जवळपास चौऱ्याहत्तर हजाराची लीड इथे भाजपने घेतलेली आहे. चौथा मतदारसंघ आहे पर्वती, जेथील आमदार आहेत माधुरी मिसळ. तिथे सुद्धा भाजपने जवळपास अठ्ठावीस हजारांची लीड घेतलेली आहे मित्रांनो. फक्त एकमेव मतदारसंघ असा आहे जिथे भाजप पिछाडीवर होता, तो म्हणजे पुणे कंटोन्मेंट, जेथील आमदार आहेत सुनील कांबळे, जे की बी जे पीचेच आहेत, पण तिथे काँग्रेसने जवळपास तेरा हजार दोनशे पंच्याण्णव मतांची आघाडी घेतली होती. आणि लास्ट मतदारसंघ आहे कसबा पेठ, जेथील आमदार आहेत रवींद्र धंगेकर आणि तेच होते लोकसभेचे उमेदवार काँग्रेसकडनं. तिथे भाजपने जवळपास पंधरा हजारांची लीड घेतली आहे मित्रांनो. ह्या लोकसभेच्या इलेक्शनवरनं तर असं दिसतंय की भाजप आणि महायुती आपला बालेकिल्ला राखीव ठेवेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जमलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो. आप.